हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? रुद्र किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी असं ग्रेव्ही वांग करणार आहे. तर बघा, आधी कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा थोडासा लालसर भाजून घ्यायचा. त्यानंतर लसूण, खोबरं, कोथिंबीर, थोडंसं आलं असं सगळं कूट करून घ्यायचं आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण त्यातच घालायचं आणि ते सगळं बारीक करून घ्यायचं. आणि बघा, त्यानंतर ते धनेपूड, जिरेपूड, हळद, चटणी, घरचा मसाला असं सगळं घालून घ्यायचं. तेही मसाला चांगला वाफेवर भाजून घ्यायचा. आणि त्यानंतर ही अशी कापलेली अशी तुम्हाला पाहिजे तशी वांगी घालून ती घ्या तुम्ही. मी अशी उभी चिरून घातलेली आहेत, तर तुम्ही अखंडही ग त्यात भरून करू शकताय तुम्ही वांगी. बघा, असे ही अशी वांगी खूप भारी लागतात. ह्याचा चट्टा तर खूप छान होतो. आणि त्यानंतर बघा, हे त्यात मिक्सरच्या भांड्यात मी सगळं पाणी घालून हे असं त्यात ओतून घेतलेलं आहे. तर आपली रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.